नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत जाडेवाडीला. आज होळीचा शेवटचा दिवस आहे आणि इथे ही होळी अत्यंत पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही ह्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर शेअर आणि लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया इथले पारंपरिक होळी कशी साजरी केली जाते ती.
घाटावरन माली एक कोकणात आला.
घाटावरनं माळी एक कोकणात आला.
हे कलकीचे भेटी एक कोम जन्मला.
कलकीचे भेटी एक कोम जन्मला.
हे कलकीचे भेटी एक कोम जन्मला.
कलकीचे भेटी एक कोम जन्मला.
हे वाकडा तिकडा गगनासी गेला.
वाकडा तिकडा गगनासी गेला.
हे वाकडा तिकडा गगनासी गेला.
वाकडा तिकडा गगनासी गेला.
हे जो जो कोम गेला सुतार वाडा.
जो जो कोम गेला सुतार वाडा.
हे सुतार दादाने हुजसुंदूर केला.
सुतार दादाने हुजसुजू केला.
हे जो जो कोम गेला लवार वाडा.
जो जो कोम गेला लवार वाडा.
हे लवार दादाने लवबंधू केला.
लवार दादाने लवबंधू केला.
हे तो जो कोम गेला तांबटा वाडा.
तो जो कोम गेला तांबटा वाडा.
हे तांबटा दादाने तो जो पालकी गणपती देव बस.
जो पालखी गणपती देव
हे सोन्याचं नांगमल रुपयाचं ठस, तो जो पालकी गणपती देव बस. तो जो
पालकी गणपती देव बस.
हे सोन्याचं नांगमल रुपयाचं ठस, जो जो पालकी वरदान देव बस.
तो जो पालकी वरदान देव बस.
सोन्याचं नांगमल रुपयाचं ठस, जो जो पालकी
जो जो पालकी वागदा देव, जो पालकी कालकी देव बस।
सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, जो जो पालकी चणकी देव बस।
जो जो पालकी चणकी देव बस।
सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, जो जो पालकी खेम देव बस।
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 सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, जो जो पालकी केदार देव बस।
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 सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, जो जो पालकी भैरी देव बस।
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 सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, जो जो पालकी शंकर देव बस।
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 सोन्याचं नांगवल रुपयाचं ठस, जो जो पालकी सकली देव बस।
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 अरे वर्ण धर। ए आब्या. अरे वर्ण धर.
चपला कुठे ठेवले?
फेकलो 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 काय फेकलो. फोटो काढलास काय? फोटो काढला?
आणला नाही फोन घरात.
कशावर ठेवला?
मला उधारायला चार माणसं.
धरायला चार माणसं.
कोण धरायला पाचवा.
तो काय तिथे ठेवला असता ना,
आपोआप सकाळला भेट असे फोटो काढायची
काढायची गरज नव्हती.
बाजूला किती
मला कुठे गेले नाही अजिबात. हे वाटाण्या कोण वाटतोय?
वाटली वाटली.
सांगतानी.
वाजवायला गेला आता.
काय वाढलं हे केले?
काय केलं नाही?
पुढे टाका ते चेकर. पुढे का रे? किरणच्या वारशील. अरे हा वाडका कोणाचा आहे?
हे वेदो.
ए बाजू, ए किरण बाजू. किती जाती लगा.
हा, ह्याच्या पाठीत मार मार पाठी.
मार मार. अरे अरे सुकलेलं ते. ते टाकलं ना तिकडे. अरे सुकलेलं आणली ते तोडून टाकलेलं.
नाही नाही नाही.
नाही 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 किरण किरण तिकडं. किरण तू बरोबर आहे. किरण तू थांब.
नमस्कार मित्रांनो, अशी ही जाडेवाडीची शेवटच्या दिवसाची होळी पाहून जुन्या आठवणी जाग्या झाल्या.
किरण दोन उचल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
तिकडे दिली.
हा भाग थोडा अंधारात असल्यामुळे होळीच्या आधीचा भाग थोडा अंधुक असेल, त्याबद्दल सॉरी.
ए माया.
आणि हा व्हिडिओ इथे संपवतो. नमस्कार.